आले आले आले, 3000 रुपये आले लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये. 17वा हप्ता प्लस 18वा हप्ता. अत्यंत महत्त्वाची खुशखबर, खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. हे बघा बहिणींनो, तुम्ही ज्या हप्त्याची एवढ्या दिवसांपासून वाट बघत होते, 3000 रुपये जमा. आता 3000 रुपये कसे? 17वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा आणि 18वा हप्ता, या 2 महिन्याचे एकत्र, 2 हप्ते एकत्र. हे बघा, तुम्हाला सर्वांना KYC करायला सांगितलेलं आहे. भरपूर बहिणींनी KYC पूर्ण केली, परंतु भरपूर बहिणींना अजून समस्या येत होत्या, त्यामुळे त्यांना 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. KYC करा सर्वांनी, अन्यथा हप्ता बंद होऊ शकतो. सर्वांना KYC करण्याचे जे काही आदेश आहेत ते आदेश दिलेले आहेत. चला पटापट पटापट KYC करा. राहिला विषय 3000 रुपये वाटपचा, तर 3000 रुपये येऊ शकतात, नाहीतर 1500 रुपये येऊ शकतात, सांगता येत नाही. अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल आता. आणि 3000 रुपये का बोललं जात आहे? कारण निवडणूकमुळे 3000 रुपये पण मिळू शकतात.